हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. बारा जुलैला एक नवा चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय, ज्याचं नाव आहे rangada. आता खरं तर पोस्टरवरनं ना सुरुवातीला खूप उत्सुकता वाढली होती की चित्रपटामध्ये नेमकं काय असेल. टीजरनंतर आणि trailer नंतर आत्ता काय असणार आहे ॲक्च्युली ते जाणून घ्यायचं म्हणून या सिनेमाची टीम आज आपल्या स्टुडिओमध्ये आली आहे. खूप स्वागत तुमच्या दोघांचं, अमोल आणि किरण, राजश्री मराठीमध्ये. सो कसे आहात?
एकदम मजेत.
येस, कसे आहात किरण?
मजेत आहे.
जसं मी म्हणाले की पोस्टर पाहिलं आम्ही आणि खूप उत्सुकता वाढली की काय असणार आहे. नावच एकदम भन्नाट आहे चित्रपटाचं, rangada. त्याच्यावरनं विषय rangada असणार आहे ह्याच्यात तर काही सवालच नाही आहे. सो कधी नेमकी अमोल सुरुवात झाली या चित्रपटाची?
आपल्या चित्रपटाची सुरुवात अ, एक चार वर्षाला आपली शूटिंग चालू होती. तर त्याच्यानंतर कोरोना आला. कोरोनानंतर आम्ही शूटिंग थांबवले आणि जे आपला कुस्ती आणि बैलगाडा जे अ, ही जे जेव्हा आमच्या डायरेक्टरनी जी स्क्रिप्ट होती की ह्या पिक्चरची rangada किंवा आमच्या निर्मात्यांची स्क्रिप्ट होती, तर ह्या स्क्रिप्टमध्ये असंच होतं का आम्हाला बैलगाडा आणि कुस्ती याच्यावरती पिक्चर काढायचा. आणि हा ग्रामीण भागातला खेळ आहे आमचा, जसे आम्ही पैलवानकी झाले किंवा बैलगाडा. त्याच्यानंतर मग बैलगाड्याच्या शर्यतीला बंदी पण होती आणि ती बंदी ज्यावेळेस हटवली गेली त्यानंतरचं जे आमचे एक पंचवीस टक्के शूट राहिला होता करायचा, तर तो पंचवीस टक्के शूट आम्ही कोरोनानंतर करून घेतला. तर आणि त्याच्यानंतर एक वर्ष आमचं गेलं, मग एक तीन वर्ष गेले आमचे आणि त्याच्यानंतर आम्ही सगळं कंप्लीट करून आज बाजारामध्ये उतरलो असं सांगायला काय हरकत नाही.
पण जसं तुम्ही म्हणालात की बैलगाडा शर्यत अनेकांच्या जिव्हाळ्याचा विषय, खूप आवडीने ही शर्यत केली जायची आणि त्याचबरोबर कुस्तीसुद्धा या चित्रपटामध्ये असणार आहे. जेव्हा तुमच्या दोघांना या चित्रपटाबद्दल विचारण्यात आलं, सगळ्यात पहिले असतं ना की एखाद्या स्क्रिप्टबद्दलची कोणती तरी गोष्ट आपल्याला आवडते, तसं काय सगळ्यात जास्त तुम्हाला आवडलं या स्क्रिप्टबद्दलचं?
ज्यावेळेस जे डायरेक्टर आहे आयुब हवालदार, ते आमच्या भागातलेच आहेत आणि ते जो हिरो आहे Bhushan Shivtare, आमच्या पिक्चरचं मेन लीड हिरोचं कॅरेक्टर केले ज्यांनी, तर ते दोघं याच्या आधी त्यांचे एक दोन शॉर्ट फिल्म झाले आणि एक प्रोजेक्ट पण झाला होता.
हां.
तर त्याच्यानंतर ते माझ्याकडं आले आणि मला म्हटले का तुम्हाला आमच्या पिक्चरमध्ये एक काम करायचं आहे लीडचं. तर मी म्हणलं का मूवी आणि कुस्ती हा खूप लांबचा अंतर आहे.
हो, अर्थात.
तर जो ज्याने हिरोचं कॅरेक्टर केलं भूषण, तो म्हणला का मी पण एक पैलवान आहे आणि तू पण एक पैलवान आहे. याच्या आधी मी एक दोन चार पिक्चरमध्ये पण काम केलेलं आहे आणि काही सिरियलमध्ये पण मी काम केलेलं आहे.
हो.
तर तो म्हणला निश्चित काय तू काय टेन्शन घेऊ नको, मी आहे म्हणला आणि आपण हे काम एकदम व्यवस्थित करू. फक्त तो म्हणला का असं समजायचं का ज्यावेळेस आपण हे मैदानाला कुस्ती करतो तर भरपूर पब्लिक असतं, त्यावेळेस आमच्या मनात भीती नसती.
तर असं समजायचं की कॅमेरा म्हणजे पब्लिक आणि एकदम मस्त काम होणार. आणि त्या हिशोबाने मी जे आउटपुट दिला तर खूप छान आउटपुट दिलेला आहे. आणि त्या पद्धतीत आम्ही आमच्या टीमनी, बबलूनी, मी, जे आमची निर्माते असतील राहुल गावणे सेटवरती, ह्या सगळ्यांनी, आमच्या डायरेक्टरनी, सगळ्यांनी एकदम प्रॉपर आणि व्यवस्थित आमच्याकडून काम करून घेतलं आणि ते काम खूप छान झालेलं आहे.
येस. किरण, जेव्हा तुम्हाला विचारण्यात आलं चित्रपटाबद्दल सगळ्यात पहिल्यांदा, काय किती एक्साइटमेंट होती, काय सगळ्यात जास्त आवडलं? आणि हा पहिला चित्रपट आहे तुमचा, हम्म, मग खूप जास्त एक्साइटमेंट असेल ना?
पहिलाच आहे. आता मला माझे मित्र Amol Lanke, आम्ही एकत्र तालमीत होतो पहिला.
हां. अच्छा.
तर ह्यांच्यात हे मला म्हणले असं असं पिक्चरमध्ये काम करायचं आहे.
हां.
तर ते म्हणले मी करतोय, तू माझ्या संग करायचे काम नाही का विलनचं नंतर. मी म्हणलं येस करू. असं बोलणं झालं. आणि मग मी विचारलं त्यांना काय काम म्हणजे आता करायचे कसं, आपण कधी पहिल्यांदाच आहे. तर त्यांनी सांगितलं की असं असं rangada पिक्चर आहे. मी म्हणलं rangada म्हणलं आता आपण ऑलरेडी रांगड्याचे आपण, मग आपल्या करा का जड जाणार नाही जास्त.
<laughs> हो. हां.
त्यामुळं बघितलं त्यात मग कुस्ती, बैलगाडी शर्यत, कॉलेज लाईफ, म्हणजे पैलवान काय करू शकतंय पैलवानमध्ये लाईफमध्ये, कॉलेज पण करू शकते, एन्जॉय काय असेल ते सगळा. म्हणजे लोकांना वाटतं पैलवान आहे म्हणजे फक्त तो कुस्तीच खेळू शकते, ते नाही आहे. पैलवान हे सगळ्या गोष्टी करू शकते, वेळ आली पैलवानची काही करू शकते पैलवान, हे आपण त्यात दाखवलेलं आहे. म्हणजे नाही पैलवान मित्र म्हणजे किती जपतो, असं मैत्रीमध्ये पैलवान काय करू शकते कोणासाठी, हे सगळं आपण पिक्चरमध्ये व्यवस्थित म्हणजे एकदम पिक्चरमध्ये बघितल्यावर कळणार आहे की मैत्री ही पैलवानची किती असते कट्टर.
अगदी. पण तुम्ही आता म्हणालात की तुम्ही दोघंही तालमीला जायचात. खरं तर ही बिलकुल सोपी गोष्ट नाहीये, खूप मेहनत असते ती फिजिक बनवणं आणि कुस्ती खेळणं. जरा सिनेमाबद्दल बोलूयात, पण मला तुमच्या कुस्तीच्या दिवसांबद्दल सुद्धा जाणून घ्यायला आवडेल. किती मेहनत असते त्या आखाड्यामध्ये नेमकी अमोल?
जे आमचे रेसलर, जे कुस्तीपट्टू आहेत, तर आम्ही त्या लाल मातीतले पुत्र आहोत आणि त्या लाल मातीमुळं आम्हाला आज आम्ही इथपर्यंत आहोत.
हां. हम्म.
तर जे ज्या ठिकाणी पैलवान एखाद्याला मोठं बनायचं असतं किंवा अपेक्षा असते की मला खूप मोठा पैलवान बनायचं आहे, सकाळचं चार वाजता आमचे वस्ताद असतात, आम्हाला प्रॅक्टिसला उठवतात.
हां.
त्याच्यानंतर तीन तास प्रॅक्टिस चालते, परत तालमीत मग प्रॅक्टिस झाल्यानंतर आमचा नाश्ता, आम्ही सगळं असं तिघं तिघं चौघं चौघं जण पार्टनर असतो तालमीत. म्हणजे जे घरात जसं कुटुंब असतं तसं आमचं तालमीत कुटुंब असतं.
हां.
नाश्ता झाल्यानंतर हाताने स्वयंपाक बनवायचा, स्वयंपाक बनवल्यानंतर परत दुपारचं जेवण खाऊन तीन तास रेस्ट, परत संध्याकाळची जी कुस्तीची टेक्निक असते प्रॅक्टिस ती तीन तास, परत तिथून पुढचा शेड्यूल, परत आंघोळ करायची, फ्रेश व्हायचं, थंडाई वगैरे प्यायची बदामाची, परत संध्याकाळचा आराम.
हां.
तर हे लय मोठं त्याग आहे. जे पैलवान जे असतात किंवा आता बघा तुम्ही ऑलिम्पिकला मेडल आलेले आहेत, सुशील कुमारनी दोन मेडल दिले आहेत, योगेश्वर दत्तने दिले, बजरंग पुनियाने दिलेले, आणि आमच्या आपल्या महाराष्ट्रात पण अनेक पैलवान आहेत.
हो, हो.
आज आमचा विजय चौधरी असन, triple Maharashtra Kesari additional S P आहे, Rahul Aware D Y S P आहेत.
म्हणजे आज आमचे पैलवान आम्हाला अभिमान आहे का अ, खूप मोठ्या लेवलला आहे. आणि राजकारणात देखील आज तुम्ही बघा पैलवान काय लेवलला आहेत. महेशदादा लांडगे असतील, मुरली अण्णा मोहोळ असतील, आज ते कॅबिनेट मंत्री झालेले. म्हणजे ते लाल माती आमच्या पैलवानांना काय देऊ शकते आज आम्हाला पण दिसतंय, किंवा जे बाहेरचे जे प्रेक्षक वर्ग आहे किंवा जी जनता आहे त्या जनतेला पण कळतं की एक पैलवान काय करू शकतो.
खरंय अगदी. पण किरण, तुम्ही कधी विचार केला होता का की कुस्ती खेळता खेळता आपल्याला चित्रपट सुद्धा करायला मिळेल?
नाही, कधीच नाही.
हां, पण मग ते सोपं गेलं ना करणं, का डिफिकल्ट होतं जरा?
हो, सोपं. आता आम आता सोबत राहायचो ना कंटिन्यू आम्ही, त्यामुळं सोबत असल्यामुळं काय अडचण येत नव्हती.
हां. हम्म.
आता ह्यांना सोपं गेलं मला सोपंच जाणार आहे आता किती काय केलं तरी.
पण अमोल, तुम्हाला होती का ऍक्टिंगची आवड आधीपासून?
ॲक्टिंगची आवड तर नव्हती मॅडम. तर विषय एवढा होता फक्त जे आमचं जे अं, जो हिरो आहे आपला पैलवान, तर तो आधी असल्यामुळं त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या का ज्यावेळेस आपण एखाद्या सेटवरती काम करतो आपण मूवीच्या, तर काय एवढं काय अवघड नाही असं त्यांनी मला सांगितलं. पण आम्हाला स्टार्टला दोघांना अवघड वाटलं का तर ती स्क्रिप्ट, ते डायलॉग, ते बोलायचं, परत ते रिटॅक नाही का एकदा सोडून दहा वेळा.
हो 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 हो
आम्ही दोघं म्हणलं त्या डायरेक्टरला आमच्या म्हणलं आम्हाला करायचं नाही.
<laughs>
ते म्हणला राव तुमच्या पाया पडतो म्हणला राव, पण तुम्ही जाऊ नका म्हणला, मी करून घेतो, ती माझी जबाबदारी आहे म्हणला.
हां.
मग त्या हिशोबाने आम्ही ते एकदा जे ज्यावेळेस आमचे दोन सीन झाले पहिल्या दोन दिवसात, तिथून पुढं आम्हाला दोघांना पण फार सोपं गेलं आणि खरंच खूप छान आउटपुट दिलेला आम्ही त्याच्यात.
किती जुनी मैत्री आहे तुमच्या दोघांची?
आमच्या दोघांची दहा बारा वर्षापासून मैत्री. आमच्या तालमीतले जे मित्रपरिवार असतात, ज्यावेळेस आम्ही तालमीत होतो, जरी घरी गेलो तरी घरी गेल्यानंतर पण आमचे फोन कॉन्टॅक्ट किंवा कुठं कार्यक्रम असन, आणि पैलवान हा आमचा असा नातं आहे आमच्या मैत्रीचं पैलवानकीच्या, एखाद्यासाठी आम्ही काही पण करू शकतो.
हम्म.
म्हणजे ही आमची दोस्ती असती. एखाद्याला मदत लागली, एखादा पैलवान आमचा जर अडचणीत आला तर त्याला काही संकट असेल त्याच्यावरती, आम्ही जर आमच्या पैलवानाला सांगितलं की अरे आपल्या एका पैलवानावरती असं संकट आहे, तर त्या ठिकाणी एक तासभरात सगळे गोळा होतात आणि त्याला मदत पण करतात. असं प्रेम आहे आमचं.
अगदी. पण मी trailer बघितलं ना, बऱ्याच गोष्टी या trailer मध्ये दिसत आहेत, म्हणजे बैलगाडा शर्यत म्हणा, कुस्ती म्हणा, कॉलेजमधलं ते प्रेम म्हणा, इमोशन्स, एक रोलर कोस्टर राईड म्हणेन मी इथे. अमोल, तुमच्या भूमिकेबद्दल आपण विशेष इथे बोलूयात की जेव्हा हिरो असतो तिथे विलन असतोच सुद्धा, आणि हा जो लुक आत्ता मला दिसतोय तोच मी चित्रपटात सुद्धा बघतेय. सो कसा आहे हा विलन नेमका?
विलन मॅडम, आता तुम्ही बघा मराठी इंडस्ट्रीमध्ये विलनचे रोल आहेत भरपूर आहेत, पण जे आपण साऊथ पिक्चर बघतो, मला आम्हाला साऊथ पिक्चर बघा आवडतात फार. तर ज्यावेळेस विलनचा मला रोल भेटला अपोजिट, तर मी स्क्रिप्ट वाचली तर मला लई दमदार वाटली फार. आणि मला दोन चार जणं म्हणले की अरे तुला हिरो म्हणलं, मला हिरोचं काम दिलं तरी मी करणार नाही, मला विलनचाच रोल करायचा आहे. आणि ज्यावेळेस ते मी काम घेतलं, जे मला मी करीत गेलो, तर मला करायला फार छान वाटलं मॅडम ते काम. मग त्या हिशोबाने मला तो रोल मी माझा वैयक्तिक मला आ वाटला का हा रोल करण्यात मजा आहे आणि मी केला तो रोल.
पण पहिल्याच चित्रपटामध्ये विलन करणं ही बिलकुल सोपी गोष्ट नाही, कारण आत्ता जर आपण जनरेशन बघितली ना तर विलन्स आवडतात प्रेक्षकांना, त्यांचं काम लक्षात राहतं. सो भीती होती कुठे पहिल्या दिवशी शूटच्या किंवा भूमिका घेताना?
काहीच नाही वाटले. ते आम्ही स्क्रिप्ट वाचली दोघांनी, आम्हाला फार आवडली. फक्त तुम्हाला सांगितलं का जे स्क्रिप्टमधले जे डायलॉग असतात आम्हाला ते फार अवघड गेलं तो.
हां,
मग त्याच्यानंतर आम्ही पण ठरवलं का बुवा आता आमच्या डायरेक्टरला म्हणलं आम्हाला जमणार नाही आहे. ते म्हणला का तुम्ही मी माझं काम आहे मी करून घेतो ते काम, तुम्ही काळजी करू नका दोघं पण. आणि ते काम ज्यावेळेस दोन दिवस आमचे पहिले शूट झालं, त्याच्यानंतर तिसऱ्या दिवसापासून आम्ही एकदम व्यवस्थित काम करीत गेलो.
वा मस्त. किरण, कशी आहे तुमची भूमिका?
माझे सेकंड विलन.
हम्म. कसा आहे हा विलन? हा हा आता trailer मध्ये आम्ही बघतोय काय असणार आहे.
म्हणजे तिथं दाखवले दादासाठी काही पण नाही का, म्हणजे दादा म्हणजे हां हे दादा दाखव मला दादासाठी, म्हणजे दादा संग कंटिन्यू मी आहे.
अच्छा, हा दादा आहे. ओके, हां. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे काही पण पुढच्या अडचणी असेल ते दादा मला सांगतोय आणि मग
अगदी. पण तुम्ही जे खऱ्या खऱ्या आयुष्यामध्ये कुस्ती खेळलात किंवा तुम्ही जी काही तालीम केली आहे, या सगळ्याचा रांगडामध्ये तुम्हाला किती किती पटीने किंवा किती महत्त्वाचा उपयोग झाला आहे, काय शेअर कराल आज?
लय उपयोग झाले आता. म्हणजे rangada नावच असं आहे rangada की माणूस रांगडाच सगळे आमच्यात अख्खी. म्हणजे
अख्खी टीमच तशी आहे. येस अमोल, तुम्ही काय सांगाल, किती किती महत्त्वाचं ठरली आहे ती पहिलवानगी किंवा ती तालीम आधी केलेली?
आधी केलेली मी तुम्हाला तेच सांगितलं की आमचे आम्हाला जे आज ओळखतात आमच्या लाल मातीतले आम्ही पुत्र आहोत आणि आम्हाला तिच्यामुळं आमचे पैलवान सगळ्या फील्डमध्ये आहेत, राजकीय असो किंवा आज इंडस्ट्रीमध्ये आम्ही आलो आहे. आणि भरपूर याच्यात तर तुम्ही जे विचारला प्रश्न का बुवा तुम्हाला कसं वाटलं, तर आम्हाला एवढंच सांगायचं मॅडम का आम्ही जे काम केलं आणि आम्हाला त्या लाल मातीमुळं आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहे. आणि काम करताना फार चांगलं वाटलं का नुसतं कुस्ती आणि बैलगाडा नाही, कॉलेजची पण स्टोरी त्याच्यात लव्ह स्टोरी पण आहे त्या पिक्चरमध्ये आमच्या.
हो,
म्हणजे आपण इथं कॉम्बो केलेला आहे पिक्चर, पिक्चरमध्ये असा मसाला आहे, म्हणजे इमोशनल पण आहे आणि ड्रामा पण आहे त्याच्यात. म्हणजे अशी स्टोरी आहे पूर्ण पिक्चरची आपल्या.
पण दोघांचाही पहिला चित्रपट असल्यामुळे ना कुठलीच गोष्ट पहिलं पहिलं करताना ही बिलकुल सोपी नसते.
अजिबात नाही वाटले मॅडम.
पण डिरेक्टरनी, सरांनी तुम्हाला, आयुब सरांनी काय एक ब्रीफ दिलं होतं किंवा काय सांगितलं होतं चित्रपटाच्या सुरुवातीला, जे पूर्ण ती जर्नी, तो प्रवास तुम्ही लक्षात ठेवला आपापलं कॅरेक्टर प्ले करताना?
काय हेच सांगितलं होतं का ज्यावेळेस आता आम्ही आमची भूमिका ज्यावेळेस बघितली की आमची भूमिका विलनची आम्हाला जे आम्हाला भूमिका दिली ती जे कॅरेक्टर होतं आम्ही आम्ही त्याच्यावरती आम्ही फोकस केला आमचा का आपल्याला ह्या जशी जसे सीन असतील तसं आपल्याला शेवटपर्यंत आउटपुट देत जायचा आणि त्या हिशोबाने मॅडम आम्ही काम केलेलं आहे.
किरण, काय सांगितलं होतं डिरेक्टर सरांनी? पहिलाच चित्रपट आहे.
आता पहिल्यांदा करायचं म्हणलं भीती वाटते.
हो हो हो,
ते म्हणले कसं होतं आपण दबावामध्ये राहिलो तर मग ते सीन निघणार नाही आहेत.
खरंय.
म्हणजे त्यांनी पण सांगितलं दबावामध्ये राहू नका, नॅचरली करा नाही का, म्हणजे वाटलं नाही पाहिजे कुठं, नॅचरल एकदम करायचं. आणि आम्ही त्यात दाखवलेलं आहे हिरोचं आणि विलनचं खूप दुश्मनी आहे. मग त्यामुळे आम्ही जास्त खुन्नसवर काम केलं आहे. म्हणजे कसं आम्ही त्यांना हे करेल मागं पाडन ह्या हिशोबाने काम करत राहिलो आम्ही. त्यामुळं आम्हाला एकदम म्हणजे एखादा क्रॉस असेल पुढचा तो आपण काय म्हणतो ह्याच्यापेक्षा आपल्या भारी करायचे, ह्या हिशोबाने आम्ही काम करत एकदम लास्टपर्यंत एकदम मजेत. त्यांनी असं केलं तर ह्याच्यापेक्षा जास्त करायचं आम्हाला भारी, हे विषय.
अरे मस्त. पण अमोल, सगळ्यात मोठं चॅलेंज कोणतं होतं rangada करताना?
चॅलेंज तर मॅडम काय असं वाटलं नाही, मी सगळेच हा एकदम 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 चॅलेंज तर काय वाटलं नाही, कारण का ते जे काही सीन होते आता आम्ही जे आमचे जेवढे कॅरेक्टर आहे पिक्चरमध्ये, आज मी असन, Bhushan Shivtare असन, बबलू फाटे, बापू रासकर म्हणून आहेत आमचे पैलवान, हे आमची सगळी लॉबी पैलवान असल्यामुळं असं आता बाकीचे पिक्चरमध्ये वेगवेगळे कॅरेक्टर असतात किंवा त्यांचं बाकी आपल्याला माहीत नसतं काय आहे काय नसतं सेटवरती, पण आम्ही असं समजायचो का सेटवरती म्हणजे तालमीत आहे आम्ही, मग ती मस्ती तो धिंगाणा आम्हाला काहीच नाही वाटलं मॅडम अजिबात.
अरे वा, एकदम प्रो पहिल्याच पिक्चरमध्ये. हो हो तालमी. येस. किरण, तुम तुम्हाला कोणती गोष्ट सगळ्यात जास्त चॅलेंजिंग वाटली? काय चॅलेंज होतं?
ते कॉलेजचा एक सीन आहे तो जरा थोडासा खूप एकदम हे वाटला, अवघड गेला म्हणजे नाही का, म्हणजे थोडंसं त्यात पण नंतर काय वाटलंच नाही नंतर की चला जाऊ द्या.
हम्म.
आणि ते असं वाटायचं की अरे सीन होईन का ना आता माझ्याकडून, पण झालं एकदम ओकेमध्ये नंतर.
पण खूप मुमेंट्स असतील ना या चित्रपटामध्ये, लाईक you said की कॉलेजचं आयुष्य आहे, कुस्ती आहे, बैलगाडा शर्यत आहे, बरेच इमोशन्स आहेत याच्यामध्ये.
खूप खूप
पण ना एखादा असा सीन असतो किंवा एक्सपिरियन्स असतो जो आपल्याला आपल्यातल्या कलाकारा पलीकडच्या माणसाला खूप आवडून जातो, तो आपला पर्सनल फेवरेट बनतो. रांगडाच्या बाबतीमध्ये मला दोघांकडनं ऐकायचं आहे, कुठली मुमेंट किंवा कुठला सीन चित्रपटाचा जो खूप एकतर आवडला, एक तर तो करायला खूप कस लागला असेल किंवा तो खूप सहजतेने झाला असेल म्हणून तो तुमचा फेवरेट आहे, तर कोणत्या फेवरेट सीन मुमेंट सांगाल मला दोघंही? कोण सांगेल? अमोल?
मॅडम आता तुम्ही जर स्टोरी विचारली तर सगळे सगळ्यांना ती समजून जाईल.
नाही, स्टोरी कुठे विचारते, मुमेंट, आवडता सीन विचारला.
मुवमेंट आता माझा जो सीन आहे trailer मध्ये पण बघितला असेल का, जे माझ्या वडिलांची भूमिका पण दमदार दाखवलेली, तर मग सावकार दाखवलेला बाप माझा पिक्चरमध्ये, आणि शेवट पैशाची जर वसुली झाली नाही तर वडील म्हणतात का वडील शेवट वडील मुलाला सांगणार.
हो हो
तर जो काय ते बोर खालचा जो सीन आहे तो सीन मला करताना एवढं भारी वाटलं आणि त्याचा जो फील आला ना मला अवघड पण गेला तो आणि करायला पण फार छान वाटला. तो तो सीन माझा मला फार आवडलेला आहे पिक्चरमधला.
ओके. किरण, तुम्हाला तुमचा कोणता सीन आवडला?
कॉलेजमधला सीन ना तो आधी लय अवघड वाटला.
हम्म.
म्हणजे आज मी म्हणायचो मला होणारच नाही आहे, आणि मला असं वाटायचं मी काय करू शकत नाही गोष्ट. पण नंतर एक दोन दिवसांनी ते म्हणले लावायचं आता सीन नाही का, तर मी म्हणलं चालते ओके. आता हे मला म्हणले जा आता कंटिन्यू संघ असं, त्यामुळे म्हणले तू जा बिंदास, काही इश्यू नाही आहे, सगळं डोक्यात काढून सीन होणार.
एकदम व्यवस्थित कडक एकदम, म्हणजे सगळी लोक म्हणले एक नंबर झाला सगळ्यात, सगळ्यात भारी.
हां, एक नंबर झाला, तिथेच कॉम्प्लिमेंट मिळाली. पण या ना चित्रपटाचं जे काही सार आहे किंवा trailer चा जो काही एक पॉईंट असतो ना, एंडिंग पॉईंट, तो म्हणजे कुस्तीचा सीन किंवा त्या दोघां हिरो आणि विलनमधली ती कुस्ती त्या एका मुलीसाठीची होणारी, हे हाय पॉईंट आहे असं मी ते म्हणेन. आता तुम्ही सगळेच तालमीतले आहात, तुम्ही सगळेच पैलवान आहात, तू आणि भूषण सुद्धा. सो अमोल, ती जी कुस्ती होती चित्रपटातली, साधारणपणे हे कोरिओग्राफ्ट असतात गोष्टी, जेव्हा दोन पैलवान समोरासमोर आले तेव्हा नेमकं सेटवर काय घडलं होतं?
सेटवरती मॅडम आम्ही ज्यावेळेस एखादा मूवी बघा, आता मागं तालीम पण आलता बघा, मराठी पिक्चर होता, किंवा याच्या आधी खोडा पण पिक्चर येऊन गेलेला आहे.
हो
जे फिल्म कुस्तीवरती आलेले तर ते कॅरेक्टरला ते डेव्हलपमेंट करायला लागते त्यातली. आमच्या अंगातच कुस्ती, आम्ही नॅचरल पैलवान आहे, ओरिजिनल पैलवान आहे आम्ही.
बरोबर, तेच.
त्यामुळं आम्हाला ही गोष्ट करणं आमच्यासाठी थोडं पण अवघड नव्हतं. जी तालमीत प्रॅक्टिस करतो आम्ही तीच प्रॅक्टिस सेटवरती, म्हणजे खरी खरी कुस्ती.
ती खरी खरी खेळलात कुस्ती?
हा, फक्त एवढं आहे का आता चला शेवट सगळ्यांना माहिती काय असतं काय नाही एंड, त्यामुळं पण जे झालेली फाईट आमची कुस्तीची ती एकदम ओरिजिनल आणि खूप चांगली झालेली.
हो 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 हम्म. मग त्याच्यामध्ये असं फेक किंवा स्क्रिप्टेड रिटेक काहीच नव्हतं?
अजिबात नाही, काहीच नाही. जे डाव मारतो आम्ही कुस्तीत ते डाव मारलेले त्याच्यात, किंवा बाबा डाव मारले तर निघून कसं जायचं सगळं दाखवलेलं आहे.
हां हां.
आणि शेवट मग आता जे काही एंडिंगला झाले ते मूवीमध्ये बघायला भेटेल.
किती वेळात झालं ते शूट सीन तो?
तो सीन आम्हाला क- जवळजवळ तुम्हाला सांगतो एक तीन ते चार तास गेला सीन तो, चार तास गेला.
तो एक
हा, कुस्ती आम्हाला माहिती दोन दोन मिनिटाचे बाउट असतात, कुस्ती ती वेगळी आली.
या
पण आता ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या पिक्चरमध्ये एखादी शूटिंगचं जे महत्त्व दाखवता तुम्ही, तर ते कट इकडून कट तिकडून कट, असे हे अँगल ते अँगल, त्यामुळे वेळ गेला त्याला. नाही तर मग ते पाच मिनिटाचं काम आहे आमच्यासाठी फक्त.
क्या बात, खूप मस्त तयार झालाय चित्रपट. बारा जुलैला येतोय प्रेक्षकांच्या भेटीला rangada. काय सगळ्या लाडक्या प्रेक्षकांना अपील कराल थिएटरपर्यंत यायचं?
लांब आमच्या लाडक्या प्रेक्षकांना किंवा जे आमच्यावरती प्रेम करणारा आमचा वर्ग आहे किंवा जे आमचे मायबाप जनता आहे, आम्ही त्यांना एवढंच सांगू इच्छितो की आम्ही एक ग्रामीण भागातले किंवा आम्ही एक लाल मातीतले पुत्र आहोत. बैल पण हा शेतकऱ्याचा असतो, पैलवान पण हा शेतकऱ्याचा असतो. आणि आम्ही त्यांना एवढंच सांगतो की जे काय आम्ही काम केलेलं आहे येत्या बारा जुलैला, म्हणजे फक्त राहिलेत आता तीन दिवस, त्या तीन दिवसात ज्यावेळेस आमचा प्रेक्षक वर्ग जो आमचा सिनेमा बघायला जाईन तर ते नक्कीच म्हणतील का खूप चांगला सिनेमा झाला आहे. आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये खूप चांगले कलाकार आहेत किंवा आम्ही ही गोष्ट समजतो का आम्ही काहीच नाही, फक्त आम्ही आमच्यावरती जो प्रेम करणारा वर्ग आहे आमच्या ग्रामीण भागातला, ज्यावेळेस आता बारा तारखेला पिक्चर रिलीज होईल, कदाचित तुम्हाला पण त्याच्या काही गोष्टी तुमच्या कानावरती येतील का रे rangada हाऊसफुल चाललाय. मी तुम्हाला एवढंच सांगतो. आणि आणि त्या पद्धतीत आम्ही प्रमोशन पण केले आणि जे आम्हाला अपेक्षा आहे का आम्ही कमीत कमी जे आमचं टार्गेट आहे हाऊसफुलचं ते आम्ही शंभर टक्के कंप्लीट आमचा प्रेक्षक वर्ग आमच्यासाठी करणार आहे.
येस किरण,
एकच आव्हान आहे की rangada पिक्चर ह्यो एकदम rangada आहे, त्यामुळं सगळ्यांनी बारा तारखेला गेल्यावर सगळ्यांना कळणार आहे की rangada ह्यो काय केलं आहे कुणी आणि कुणी काय त्यात करून दाखवलं आहे. हे सगळं म्हणजे जेव्हा बघणार तेव्हा प बाहेर येते ना पब्लिक, तेव्हा ते सांगते ना सगळ्यांना की किंवा ह्याच्यावर टाकणार यूट्यूबला किंवा काय बघून सांगत तो की rangada करायचा ना, पुढचा rangada ह्याच्यापेक्षा डेंजर rangada होणार आपला, ह्या हिशोबात काम करणार, एवढा rangada करणार.
खूप मस्त आणि मला सुद्धा उत्सुकता आहे हा चित्रपट बघायची. Thank you so much. इथे आला, तितक्या छान गप्पा मारल्या. संपूर्ण टीमला खूप शुभेच्छा बारा जुलैसाठी. All the best.
Thank you madam.